NAGARPARV NEWS 24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
काल अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त जावळे यांच्यावर अँटी करप्शनचा गुन्हा दाखल झाला. खरं तर जावळे हे अत्यंत पूर्वीपासूनच वादग्रस्त असे अधिकारी आहेत. सोलापूरमध्ये सुद्धा त्यांच्याविषयी अनेक इन्क्वायऱ्या त्या ठिकाणी चालू आहेत आणि असे वादग्रस्त अधिकारी या नगर शहरामध्ये बदली होऊन यावेत यासाठी शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं आणि जावळे यांची या ठिकाणी नगर महानगरपालिकेमध्ये आयुक्त म्हणून नियुक्ती करून घेण्यात आली होती. खरं पाहिलं तर या जावळे यांच्या नियुक्तीच्या नंतर अनेक टाउन प्लॅनिंगच्या विभागामध्ये अनेक घोटाळ्याचे प्रकरणं या ठिकाणी घडलेले आहेत. त्यामध्ये साई मिडास हे सर्वात मोठं जवळपास 1000 कोटी रुपयाचं घोटाळ्याचं प्रकरण या आयुक्तांनी त्या ठिकाणी त्या साई मिडास या प्लॉटचे तिथं त्याची बांधकाम परवानगी देताना अनेक अनियमितता अशी त्यामध्ये केलेली आहे. त्यामध्ये NA order नसतानासुद्धा त्या ठिकाणी बांधकाम परवानगी देण्यात आलेली आहे. त्या जागेवर आरक्षण असतानासुद्धा त्या ठिकाणी बांधकाम परवानगी दिलेली आहे. त्याच्यापेक्षा वक्फ बोर्डाची जागा असतानासुद्धा, वर्ग 3ची जागा असतानासुद्धा त्यामध्ये बांधकाम परवानगी या आयुक्तांनी दिलेली आहे. त्यामुळं संग्राम जगताप यांनी ज्यावेळी यांना बदली करून आणलं त्यावेळी असे घोटाळ्याचे प्रकरणं करण्यासाठीच बदली करून आणले की काय असा एक संशय निर्माण होतो. त्यामध्येच मध्यंतरी महापालिकेची मुदत संपली आणि मुदत संपल्यानंतर पुन्हा महानगरपालिकेमध्ये नवीन आयुक्तांची जी तिथं प्रशासक म्हणून नियुक्ती करायची होती त्यावेळीसुद्धा शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी त्यास पत्र दिलं आणि त्या ठिकाणी परत जावळे यांचीच नियुक्ती करावी. यामागे अनेक घोटाळ्याचे प्रकरणं या महानगरपालिकेमध्ये घडलेले आहेत. त्यामध्ये अनेक ठेके आहेत, कचरा संकलनाचा ठेका आहे, अनेक सर्वच जे ठेके आहेत या ठेक्यामध्ये प्रचंड मोठे घोटाळे झालेले आहेत. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री आणि राज्य शासन यांच्याकडं या आयुक्तांच्या कार्यकाळामध्ये संग्राम जगताप आणि आयुक्त यांनी मिळून जे काही घोटाळे केलेले आहेत त्यांची नियुक्ती झाल्यापासून आत्तापर्यंत सर्व प्रकरणे तपासावीत व त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी आणि जास्तीत जास्त कडक कारवाई करावी अशी मागणी राज्य शासनाकडे करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.